नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर यांच्यामार्फत यावर्षी बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सुत्रबद्ध नियोजनातून यशाकडे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीचे बोर्डाचे पेपर्स चांगल्या पद्धतीने कसे लिहावेत याबाबतचे मार्गदर्शन व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहे. यामध्ये प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. परीक्षेपूर्वी जर विद्यार्थ्यांनी या व्हिडिओंचा अभ्यास केला, त्याचा अभ्यास करून त्याप्रमाणे जर प्रश्नपत्रिका लिहिल्या तर निश्चितपणे येऊ घातलेल्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळणार आहे. येऊ घातलेली बोर्डाची परीक्षा ही अतिशय आत्मविश्वासानं विद्यार्थ्यांनी द्यावी आणि कोणताही कॉपीचा प्रकार किंवा गैरमार्गाचा अवलंब या परीक्षेमध्ये करू नये आणि चांगलं यश संपादन करावं यासाठी बोर्डाच्या वतीनं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रकाश सुतार, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर. बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सुत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृतीमालेअंतर्गत उत्तरपत्रिकांचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भामध्ये इयत्ता दहावीच्या भूगोल या विषयाच्या संदर्भात काही तज्ज्ञ मंडळी आपल्याकडे उपस्थित आहेत. नमस्कार श्री पुजारी सर.
नमस्कार
नमस्कार कोपाडेकर सर. सर, भूगोल हा जो विषय आहे तो मुलांना अत्यंत आवडीचा विषय आहे आणि याच्यामध्ये अधिक मार्क मुलं मुलं मिळवतात. परंतु मला सांगा की हा भूगोल प्रश्नपत्रिका जरी सोपी असली तर या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आहे ते मुलांना अवगत असणं अत्यंत आवश्यक आहे. काय सांगाल या स्वरूपाविषयी?
सर, प्रश्न फार सोपा विसरला विचारला तुम्ही. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप जर पाहिलं तर खूप चांगला आहे. प्रश्न पहिला आहे तो रिकाम्या जागा आहेत.
ये
प्रश्न दुसरा आहे तो जोड्या जुळवा किंवा चुकीबरोबर ओळखा. प्रश्न तिसरा आहे तो एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि प्रश्न चौथा जो आहे त्यामध्ये नकाशा नकाशा दिला जातो आणि नकाशावरून काही प्रश्न आहेत ते विचारले जातात.
बरोबर,
अशा पद्धतीनं हे लघुतरी स्वरूपामध्ये येणारे प्रश्न आहेत.
म्हणजे जिथं मुलांना आउट ऑफ मार्क मिळायला चान्स आहे.
आउट ऑफ मार्क मिळू शकतात.
जी, पुढचे प्रश्न.
त्यानंतर पाचवा हा जो प्रश्न आहे भौगोलिक कारणे, त्यामध्ये तीन देतात आणि त्यामध्ये लिहायचे असतात दोन. मार्क आहेत सहा आहेत. प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी तीन मार्क आहेत. पण लिहित असताना त्या ठिकाणी मुद्देसूद उत्तर लिहिणं अपेक्षित आहे.
साधारणतः सर एक मार्क जर आपल्याला मिळायचा असेल, म्हणजे उदाहरणार्थ तीन मार्काचा प्रश्न असेल तर किती मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे?
एका मार्कासाठी दोन मुद्दे आवश्यक आहेत आणि ते बरोबर असावेत. भूगोलामध्ये कुठलीही थाप चालत नाही सर.
म्हणजे जिथं लेखन वस्तुनिष्ठ पाहिजे, मुद्देसूद पाहिजे, तेवढेच करायचे.
ते ते शब्द त्या शब्दाला वेटेज आहे.
जी.
प्रश्न सहावा जो आहे तो नकाशावर आधारित आहेत, आलेखावर प्रश्न आहेत. तीन मार्कासाठी आलेख आहे आणि तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची असतात.
असं सहा मार्काला.
सहा मार्काचा प्रश्न आहे.
जी.
आणि प्रश्न सहावा आ जो आहे आलेखावर प्रश्न आहेत, सहा प्रश्नांची उत्तरे लिहिली तरी चालतात. म्हणजे प्रश्न सहावा हा दोन प्रश्न असल्यामुळे एखादा प्रश्न सोडवला तरी सुद्धा चालू शकतो.
म्हणजे इथं ऑर दिलेला आहे.
ऑर दिलेला आहे, म्हणजे टॉपर विद्यार्थ्यांना हा सर्वात चांगला पेपर जाण्याची शक्यता आहे.
जी. जी.
त्यानंतर प्रश्न सातवा जो तो सविस्तर उत्तरे लिहा. या प्रश्नामध्ये सविस्तर प्रश्नांची उत्तरं लिहित असताना विद्यार्थ्यांनी फार काळजीपूर्वक लिहावं लागतं. यामध्ये जवळजवळ एक दोन पानाचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. उदाहरण क्षेत्रभेट आणि त्यांची साहित्यांची यादी, जवळजवळ या ठिकाणी आवश्यकता का आहे, साहित्यांची यादी वगैरे विद्यार्थ्यांना लिहावी लागते.
जी.
कारखान्याला भेट देणे किंवा नदी किनाऱ्याला भेट देणे, समुद्र किनाऱ्याला
जे प्रश्नावली वगैरे सुद्धा अशा पद्धतीचे त्याच्यामध्ये असतात.
येतात त्यामध्ये. तर या प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्यांनी लिहायला पाहिजेत. आणि स्टेन्सिल्स आणि आलेखचा वापर, ब्राझील आणि भारत या दोन नका स्टेन्सिलचा वापर केल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळू शकतात.
अधिक मार्क मिळाला. जी, बरोबर आहे. मिलिंद सर, मला असं सांगा की विद्यार्थ्यांना अत्यंत सोपे, म्हणजे खरं तर सोपे सोप्यानं उत्तराची सुरुवात केली की पुढच्या ह्याच्यासुद्धामध्ये फार प्रभाव पडतो, तर असे कोणते सोपे प्रश्न आहेत भूगोलामध्ये ते आमच्या जरा विद्यार्थ्यांना सांगा.
या प्रश्नांची मांडणी करत असताना सर मी सुरुवातीला वेळेचं नियोजन आधी सांगेन.
जी.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. वेळेचं नियोजन योग्य असेल तर उत्तम गुण आणि खात्रीशीर खात्रीशीर यश मिळवण्याची हमी मिळत असते. वर्षभराचा अभ्यासक्रम दोन तासामध्ये उत्तरपत्रिकेमध्ये मांडायचा असतो, हे जरी सोपं नसलं तरी अशक्य मात्र अजिबात नाही. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सग सर्वच्या सर्व गुण यामध्ये मिळवता येऊ शकतात. दोन गोष्टी विद्यार्थ्यांकडून नेहमी ऐकायला मिळतात, वेळ पुरला नाही आणि दुसरा मुद्दा म्हणजे माझा पेपर लवकर संपला.
जी.
दोन्हीही गोष्टी खरं तर घातक आहेत. प्रश्नपत्रिका न समजणे, एखादे उत्तर खूप लिहित लिहित पुढं पुढं जाणे किंवा एखादं उत्तर खूपच कमी लिहिणे, उत्तर येतच नसणे, अशा अनेक कारणांमुळं वेळ वाया जात असतो.
बरोबर.
परंतु उत्तम अभ्यास जर केलेला असेल आणि वेळ पुरला नाही असं सांगितलं जात असेल तर हे मात्र अत्यंत विचित्र होऊ शकतं आणि यासाठी वेळेचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
साधारणतः हा सर चाळीस मार्काचा पेपर आहे.
हो, हा चाळीस गुणांचा पेपर मग याच्यासाठी दोन तास म्हणजे जवळजवळ एकशे वीस मिनिटांचा कालावधी असतो.
कशा पद्धतीने वेळेचं नियोजन करायला पाहिजे? जी.
या एकशे वीस मिनिटांमध्ये आपल्याला एकूण सात प्रश्न सोडवायचे आहेत. या सात प्रश्नांच्या सोडवत असताना आपल्याला यामध्ये प्रश्नपत्रिका वाचन करणं, समास आखणं, रेषा मारणं, त्या अधोरेखित करणं, बारकोड चिकटवणं, सही करणं आणि सर्वात शेवटी सर्व पुरवण्या एकत्रित बांधणं या सर्वांसाठी लागणारा वेळ याचा विचार करावा लागतो. मुळात आपण जो वापरणारा पेन आहे तो पेन सरावाचा असावा, अन्यथा त्याच्यामध्ये विनाकारण वेळ जाऊ शकतो.
म्हणजे लेखन करताना तो सहजतेनं लेखन करता यावं.
सहजतेनं नेहमी सरावाचा पेन त्यांनी वापरणं आवश्यक आहे.
जी.
आता मी मुख्य प्रश्नपत्रिकेतल्या एकूण प्रश्नांचा आणि त्याला लागणाऱ्या वेळेचा या ठिकाणी वापर करतो. प्रश्न क्रमांक एक, दोन आणि तीन हे प्रश्न वस्तुनिष्ठ असतात.
जी.
या प्रश्नांच्या बाबतीमध्ये प्रत्येकी चार गुण दिलेले आहेत. या चार गुणांसाठी साधारणपणे आपण वीस ते पंचवीस मिनिटांचा कालावधी वापरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक चौथा अ आणि चौथा आ हा नकाशाशी संबंधित असणारा प्रश्न आहे. एक प्रश्न आहे तो नकाशा भरण करणं, तर दुसरा प्रश्न आहे नकाशा वाचन करून त्यावरती प्रश्नांची उत्तरं देणं.
जी.
दोन्ही दोन्ही प्रश्नांना चार चार गुण आहेत. याच्यानंतर मी सरळ जातो ते सहाव्या प्रश्नाकडं. हा मधला पाचवा प्रश्न मी मध्ये थांबवतो. याचं कारण असं की हे दोन प्रश्न आलेखावरती आहेत.
जी.
सहावा प्रश्नाला अ आणि त्याला किंवा प्रश्न आ असतो. आलेखावरच्या प्रश्नांसाठी सहा सहा गुण या ठिकाणी आहेत. या सर्व प्रश्नांसाठी म्हणजेच प्रश्न क्रमांक चार आणि प्रश्न क्रमांक सहा यासाठी साधारणपणे आपण चाळीस मिनिटांचा वेळ वापरायचा आहे.
जी.
आणि उरलेले प्रश्न क्रमांक पाचवा आणि प्रश्न क्रमांक सातवा हा दीर्घोत्तरी आहे. पाचव्या क्रमांकाच्या प्रश्नासाठी सहा गुण तर सातव्या क्रमांकाच्या प्रश्नासाठी आठ गुण आहेत.
जी.
या दोन्ही प्रश्नांसाठी एकूण वेळ आपण पंचेचाळीस मिनिटांचा वापरणं आवश्यक आहे.
जी.
असं आपण वेळेचं नियोजन केलं तर आपला पेपर साधारणपणे एक तास चाळीस मिनटं ते एक तास पंचेचाळीस मिनिटामध्ये कव्हर होतो. सराव जर असेल तर आपण हा प्रश्नाचा भाग त्याहीपेक्षा कमी वेळेमध्ये सोडवू शकतो आणि उरणारा वेळ आपल्याला पुन्हा वाचन करणं किंवा चुकीच्या गोष्टी त्यातल्या दुरुस्त करणं याशिवाय काही जादा प्रश्न सोडवणं यासाठी हा आपण हा वेळ निश्चितच वापरू शकतो.
सर, खरं तर मुलांना आउट ऑफ मार्क मिळतात, हे जरी खरं असलं तरी कोणती काळजी घेतल्यानंतर आउट ऑफ मार्क मिळतात? म्हणजे आता दीर्घोत्तरी प्रश्न असतात जिथं मुलाचे मार्क कमी होतात किंवा नकाशामध्ये भरत असताना काही चुका मुलांच्या होतात, तर त्या टाळण्यासाठी काय करायला पाहिजे?
तर सर, पहिल्याच प्रश्नामध्ये काही मुलं चुका करतात बघा.
जी.
रिकाम्या जागा असतात, फक्त रिकाम्या जागा लिहितात आणि पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहित नाहीत. आता बोर्डानं असं ठरवलेलं आहे की फक्त उत्तर लिहिलं की मार्क द्यायचे नाहीत, त्याला अर्धा मार्क द्यायचं. आता नकाशामध्ये नकाशा भरत असताना आराखड्यामध्ये काही ठिकाणं फक्त सूचीमध्ये लिहितात, सूची दाखवत नाहीत. आणि ब्राझीलच्या नकाशामध्ये आणि भारताच्या नकाशामध्ये सुद्धा काही पेन्सिलचा वापर करत नाहीत. आलेख काढत असताना पेन्सिलचा वापर य य आणि क्ष असे दोन क्रमांक आहेत ते सुद्धा देऊ शकत नाहीत. म्हणजे एका बाजूला वर्ष आणि एका बाजूला प्रमाण, ह्या गोष्टीसुद्धा मुलांनी या ठिकाणी वेळेत.
म्हणजे प्रमाण लिहिणं पाहिजे, त्याच्यावर सूची केली पाहिजे, सांकेतिक चिन्हांचा वापर केला पाहिजे, असं महत्त्वाचं आहे.
आणि मुख्य म्हणजे सर, प्रत्येक प्रश्न हा स्वतंत्र पानावर लिहिला पाहिजे. मुलं सहा पानापर्यंत जातात, कमीत कमी वीस पानांचा या ठिकाणी तो प्रश्न उत्तरपत्रिका असते.
उत्तरपत्रिका असते.
जवळजवळ सोळा सतरा पानापर्यंत गेल्यानंतर परीक्षण तपासताना जरा व्यवस्थित वाटेल आणि तपासताना त्याला बरं वाटेल.
म्हणजे मुलांनी नवीन प्रश्न हा नवीन पानावर सुरू केला पाहिजे.
नवीन पानावर सुरुवात करावी.
जी. मला सांगा की सर, जो शेवटचा प्रश्न आहे जिथं दीर्घोत्तरी तुम्ही म्हटलात आणि कारणे द्या म्हटलेला आहात, तर याच्यामध्ये मुलांचे मार्क थोडेसे कमी होण्याची शक्यता, मग यासाठी कोणत्या प्रश्नासाठी किती मुद्द्यांचं त्या ठिकाणी लेखन त्यांनी करायला पाहिजे?
साधारणपणे या प्रश्नांमध्ये उत्तर लिहित असताना आठ मार्कांचे दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात.
जी.
चार मार्कांसाठी एक प्रश्न जो असतो, प्रत्येक मुद्दा साधारणपणे अर्ध्या मार्काचा आपण पकडू आणि असे चार दोन्ही आठ, आठ मुद्दे तरी त्यामध्ये मांडणं आवश्यक आहे.
बरं.
ते त्या प्रश्नाशी संबंधित असावेत, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. मुलांनी जर पुस्तकाचं योग्य वाचन केलं असेल तर निश्चित त्या पद्धतीनं ते मुद्दे व्यवस्थित त्यांना मांडता येतात. क्रमानं एक दोन तीन असे क्रम टाकून ते मुद्दे त्यांनी त्यामध्ये मांडणं आवश्यक आहे, तरच ते मार्क गुण चांगले मिळू शकतात त्याचे.
एकंदरीत नकाशा वाचन असेल, आलेखावरचा प्रश्न असेल, रिकाम्या जागा असतील आणि मुद्देसूद जर मुलांनी नीटपणानं मांडणी केली तर मला वाटतं की भूगोल या विषयामध्ये सुद्धा मुलांना आउट ऑफ मार्क मिळू शकतात असं आपण सांगितलं. सर, आज आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या सर्व एस एस सीच्या विद्यार्थ्यांना भूगोल या विषयाच्या संदर्भामध्ये आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी आणि उत्तरपत्रिकेचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भात जी माहिती दिली त्याबद्दल आपणा सर्व दोघांचाही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.